नमस्कार मित्रांनो, माझी लाडकी बहीण या योजनेचा पहिला आणि दुसरा हप्ता 14, 15, 16, 17 ऑगस्ट असे 4 दिवस ज्या ज्या महिलांचे अर्ज मंजूर झाले होते त्यांच्या खात्यामध्ये जमा झालेले आहेत. 3000 रुपये जवळपास 1 कोटीहून जास्त महिलांच्या खात्यामध्ये आता जमा झालेले आहेत. आणि जी माहिती समोर येत आहे ती अशी आहे की 31 जुलैपर्यंत ज्या ज्या महिलांचे अर्ज मंजूर झाले होते आणि त्यांचे जे बँक खाते आहे ते आधारला लिंक आहेत, अशा महिलांच्या खात्यामध्ये ते 3000 रुपये जमा झालेले आहेत. आता ज्यांचे अर्ज त्याच्या 31 जुलैनंतर म्हणजे ज्यांचे अर्ज मंजूर झालेले आहेत पण अजून खात्यामध्ये पैसे जमा झाले नाहीत किंवा मग त्यांनी अर्ज भरले आहेत आणि ते पेंडिंग आहेत, इन रिव्ह्यू आहेत, त्यांनी काळजी करायची कारण नाही, कारण त्यांच्या खात्यामध्ये पण लवकरच 3000 रुपये जुलै आणि ऑगस्ट महिन्याचे जमा होणार आहेत. आता जी माहिती आहे ती अशी आहे की 8 ते 10 दिवसात म्हणजे 27 ऑगस्टपर्यंत राहिलेल्या महिलांच्या खात्यामध्ये पैसे नक्की जमा होतील. पण समजा पैसे या महिन्यात जमा झालेच नाही तर सप्टेंबरमध्ये मग तुमचे जुलै, ऑगस्ट, सप्टेंबर असे 3 महिन्याचे म्हणजे 4500 रुपये ज्यांच्या महिला 31 ऑगस्टपर्यंत अर्ज भरतील त्यांच्या खात्यामध्ये जमा होणार आहेत. त्याच्यामुळे कोणीही काळजी करण्याचे कारण नाही, पैसे हे त्यांच्या खात्यामध्ये जमा होणारच आहेत. फक्त या महिन्यात नाही आले तर पुढच्या महिन्यात येतील आणि ते 3 महिन्याचे मिळून येतील. फक्त एवढंच करा की तुमचा अर्ज आहे तो 31 ऑगस्टपर्यंत तुम्ही नक्कीच पूर्णपणे जमा करा, म्हणजे तो तुमचे पैसे 3 महिने तुमच्या खात्यात जमा होतील जर अजून आले नसतील तर. आणि एक गोष्ट जी महत्त्वाची आहे ती म्हणजे तुमच्या जे बँक खातं तुम्ही आहे ते तुमचं आधारला लिंक असलं पाहिजे तुमचं ते, आणि ते ॲक्टिव्ह असलं पाहिजे. म्हणजे त्यासाठी म्हणजे DBT जे असतं म्हणजे तुमच्या खात्यामध्ये डायरेक्ट पैसे सरकार जमा करणार असतं, त्याच्यामुळे ते ॲक्टिव्ह असलं पाहिजे, आधार लिंक असलं पाहिजे आणि ॲक्टिव्ह असलं पाहिजे.